लक्ष्मीपेठेतील लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीनं माघी श्री गणेश जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रभाग क्रमांक सहामधील लक्ष्मीपेठ इथं लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीनं माघी श्री गणेश जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे पाच ते सकाळी सात या वेळेत पंडित अभिजित तेरकर गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली गायकवाड परिवाराच्या वतीनं गणेश याग पूजा करण्यात आली. सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत श्री गणेश जयंती आणि अयोध्या येथील राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त हरिभक्तपरायण माऊली महाराज बचुटे यांचं गुलालाचं कीर्तन पार पडलं. कीर्तनानंतर मंडळाच्या वतीनं उपस्थित सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी सहा ते रात्री आठ या वेळेत न्यू लक्ष्मी चाळ महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी लहू गायकवाड मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पवार, सचिव बिरजू नलावडे, आकाश गायकवाड, सागर माने, अप्पू बिराजदार, प्रभाकर भुसारे, स्वप्नील पांडव, सूरज झांबरे, अविनाश थोरात, श्रीकांत शिंदे, श्याम घाडगे, लक्ष्मण अंकुश आणि मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला न्यू लक्ष्मी चाळीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.